नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत sweetcorn mayonnaise sandwich. तर हे कसे तयार करायचे आहेत, तर ह्यासाठी मी इथे वाफवून घेतलेले स्वीटकॉर्न एक वाटी घेतलेले आहेत, अर्धा वाटी सिमला मिरची बारीक कट करून घेतली, अर्धा वाटी बारीक केलेला कांदा, अर्धा वाटी पातीचा हिरवा कांदा आणि एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. सर्व एकत्र करून त्यामध्ये आता एक मोठा चम्मच मी इथे मेयोनीज घातलेला आहे, अर्धा चम्मच मिक्स हर्ब्स टाकलेले आहेत, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स आहेत, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, एक मोठा चम्मच टोमॅटो सॉस घातलेला आहे आणि आता हे सर्व मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये तुम्ही आणखीही भाज्या टाकू शकता, जसे की पानकोबी आहे, गाजर किसून घालू शकता किंवा इतर अजून सिमला मिरची असतील वेगळ्या कलरच्या तर त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी चार ब्रेड स्लाइस घेतलेल्या आहेत, तर त्यावर मी पिझ्झा पास्ता सॉस लावून घेतला आहे आणि त्यावर आता हे जे मिश्रण तयार केलेलं होतं तर ते घालून घेतलं आहे. वरून मी थोडा मॉझरेला चीज घालून घेत आहे. सँडविच बनविण्यासाठी इथे आटा ब्रेड वापरलेली आहे आणि ब्रेडला पिझ्झा पास्ता सॉस लावलेला आहे. त्याऐवजी तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉससुद्धा लावू शकता किंवा मग शेजवान चटणीसुद्धा लावू शकता. इथे मी हा ग्रिल पॅन ठेवलेला आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा तवासुद्धा ठेवू शकता. त्यावर मी बटर लावून घेतलेला आहे आणि आता ह्या ज्या सँडविच तयार केलेल्या होत्या तर त्या ठेवून घेतलेल्या आहेत. तर दोन्ही बाजूंनी बटर लावून हे सँडविच जे आहेत ते छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, शेकून घ्यायचे आहेत. ग्रिल पॅन यूज केल्यामुळे सँडविच दिसायला छान दिसतात, पण जर नसेलच तर तुम्ही साधा प्लेन तवासुद्धा इथे वापरू शकता सँडविच शेकून घेण्यासाठी. तर दोन्ही बाजूंनी मी खरपूस असे हे भाजून घेतलेले आहेत आणि ह्याचा आवाज तुम्ही ऐका, खूप छान असे हे क्रिस्पी भाजून झालेले आहेत. आता इथे मी तुम्हाला कट करून दाखवित आहे हे सँडविच आतमधून खूप टेस्टी आणि असे यमी दिसत आहेत आणि चवीला पण खरंच खूप छान असे हे सँडविच झालेले होते. तर अशा प्रकारचे सँडविच जे आहेत ते तुम्ही लहान मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठीसुद्धा हे असे सँडविच करू शकता आणि चवीला खरंच खूप छान वाटतात. जर मेयोनीज नसेल तर तुम्ही इथे मेयोनीजऐवजी हंकर्डसुद्धा वापरू शकता, तर त्याचीसुद्धा चव खूप छान अशी येते. तर हे ग्रिल्ड स्वीटकॉर्न सँडविच तुम्हाला कसे वाटले आहेत तर प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.